So I had a transfer to the Germany because of my work or the projects I had, which I was somehow doing in a German area.
हं. हं.
आणि मग नंतर मी सो बेसिकली तुम्ही जे शिकताय त्यातलं तुम्हाला काय कळालं हे तुम्हाला तुमच्या शिक्षकांना समजून सांगता आलं पाहिजे.
हं. हं.
आणि जर ते कन्व्हिन्स झाले की तुम्हाला कळालंय त्यांनी जे सांगितलं ते, then basically you become a master.
हं. हं.
College education is almost self sponsored there by students.
हं.
Yeah, so तिथली सगळीच मुलं कमवा आणि शिका योजनेत असतात, नो मॅटर तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड किती चांगलं आणि वाईट आहे.
हं.
आणि युरोपचं जे मार्केट आहे, नॉन इंग्लिश स्पीकिंग युरोप, जे फ्रान्स आहे, जर्मनी आहे, जे मेजर टू इकॉनॉमीज आहेत तिथल्या, इव्हन स्वित्झर्लंड आहे,
हं. हं.
तर ते in that case untapped market आहे आणि अजूनही खूप ओपन आहे.
हं.
फॉर शुअर त्यांचा जो पहिला याच्या आधी जो हर्डल होता तो अजूनही आहे, which is a language barrier.
हं.
Okay, तुम्हाला फक्त यायचंय जॉब शोधण्यासाठी, 6 महिन्याचा एक जॉब सीकर व्हिसा मिळतो, सो तो तुम्ही घेऊ शकता.
हं. हं. हं.
त्याच्यासाठी काही लँग्वेज वगैरे लागत नाही. तुम्हाला एज्युकेशन दाखवावं लागतं की तुम्ही जॉब शोधण्यासाठी इनफ क्वालिफाईड आहात आणि मला तुम्हाला त्याच्यासाठी तुमच्याकडे राहायची तरतूद आहे आणि तुम्ही येऊ शकता.
हं. हं. हं.
सो तुम्हाला ते 6 महिने चान्स देतात जर्मनीत जॉब शोधण्यात. So it is very important that you know a German language. Okay, आणि जर तुम्ही जर्मन लँग्वेज तुम्हाला येत असेल तर तुम्ही एज्युकेशन आणि नोकरी असं दोन्ही एका वेळेस टॅप करू शकता. जर तुम्ही तुमच्या रेझ्युमेमध्ये लिहिलं if you are B1 certified, I think you know it trust हा, म्हणजे there would be a lot of people who will be interested in you, yeah, to give you offer you a job even on a fresher level.
हं. म्हणजे job are plenty of jobs are available. हं.